स्वामी भक्तांनो शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे कधी करावे एकादशी आहे तर उद्यापन करावे का मासिक पाळी सुतक विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे एका दिवशी नैवेद्य दाखवला जातो का एका दिवशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत पण व्हिडिओमध्ये ऐकण्याआधी तुम्हाला माझी विनंती आहे कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्कीच लिहा आणि श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले दोन गुरुवार झालेसुद्धा सव्वीस दिस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार पडले आहेत त्यातील दोन गुरुवारचे उपवास आपल्याकडून झालेले आहेत आणि यावर्षी चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे म्हणूनच सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की एकादशी आधी आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का कारण एका दिवशी दे दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही कारण एकादशी भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे किंवा मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे किंवा मग मासिक पाळी असेल किंवा कोणताही विटाळ आला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं तर या वर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता असं कुठेही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशी दिवशी चालत नाही आता सगळ्यात महत्वाचं की एकादशी दिवशी देवांचा उपवास असतो एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली जाते पण सत्यनारायण केले जात नाही पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवी लक्ष्मीचे उद्यापन एकादशी दिवशी करू शकता जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या स्त्रीचे एकादशीचे उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमच्या एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळ दूध खायचे आहे आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे कारण भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाही त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच चौथ्या गुरुवारी काहीतरी फल आहार घेऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे आता काही महिलांचा असा हट्ट असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचे आहे पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता पौष महिना अजिबात वाईट नसतो पौष महिना हा भगवान सूर्यनारायणला समर्पित असतो भगवान सूर्यनारायणची मनोभावने पूजा केली जाते सर्व महिला सूर्यनारायणची पूजा करतात मनोभावी रविवारचे सूर्यनारायणची व्रत करतात त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारचे व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन करणे जमले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता त्यात अडच काही अडचण नाही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेरगावी जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडी तर फक्त तुम्ही उपवास तरी नक्कीच करा आणि पौष महिन्यातील पहिला गुरुवारी सात सुवासींना किंवा सात कुमारिकांना बोलावून उद्यापन करावे सात महिलांची ओटी भरावी काहीतरी गोळ खायला द्यावे प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यावे व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे भक्ती भावनेने देवीची पूजा करावी देवीला क्षमा मागावे की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर आणि बऱ्याच ठिकाणी उद्यापन दिवशी महालक्ष्मी व्रताचे व्रत वाटले जातात काही महिला त्या ग्रंथांचा मान सन्मान ठेवत नाहीत त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो जी महिला ग्रंथांचा मानसन्मान ठेवणार आहे पुढच्या वर्षी व्रत करणार आहे अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्या जी व्यक्ती त्यांचा मानसन्मान ठेवू शकते व्रतपुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांना देखील मार्कशीष महिन्यातील गुरुवारच्या व्रत करावे आणि जर व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊन नका त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रत पुस्तिका द्यायचे असते तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवले तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा असं अजिबात मनात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात यांच्या घरी जाणार असता हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं म्हणून महिलांनी कृपया असं नये जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं तर तुम्ही नक्कीच जावा पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल तर सतत खाणं जमत नसेल पित्रांचा त्रास होत असेल किंवा गोडधोड जेवण खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलावं आणि तुम्ही नाही म्हटला मी माझा उपवास माझ्याच घरी सोडणार तर असं अजिबात करू नका तुम्ही तुमच्या घरी देवीला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडायला जाऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा तिचा मान सन्मान करा मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल तरी तिचा मान सन्मान करा तिला गोडदोड खायला द्या कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे तर असं अजिबात नसतं एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातील उद्यापन करू शकता व्रत आणि उपवासामागेल कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात श्री सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि त्या आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावे यासाठी महालक्ष्मीची मनोभावने सेवा करावी देवी लक्ष्मी सर्व समजून घेते आणि कधी कधी काय होतं की शहरामध्ये उद्यापनासाठी सात महिला मिळणे देखील कठीण होऊन जाते मग तुमच्या घरी एक जरी सुहासीन असेल किंवा मग तुमच्या ओळखीची एक जरी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मान सन्मान करा तिला जेवणासाठी बोलवा तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा देवी सर्व काही मानून घेते आणि उद्यापनच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे सुहासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कशाचीही कमतरता भासत नाही आपले घर नेहमी दन भरून राहते पण दिवशी सुहासिनीचे उष्टे ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वपार पार चालत आलेली परंपरा आहे एक दोन पाच सात तुम्हाला जमेल तेवढे येता शक्ती जेवण अवश्य द्या एका सुहासिनी जेवण घातलं तरीही चालेल ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केले तरी चालेल आणि जर मासिक धर्म आला असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता किंवा कशाचा विटार आला असेल तर सुतक आले असेल तर त्यांच्यामधून बाहेर पडण्यासाठी दहा ते बारा दिवस लागतात मग त्यांच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही तुम्ही फक्त उपवास करायचा आहे तुम्ही देवींची सेवा करायची करावी नामस्मरण करा नामस मनभ्रामने व्रत करा सेवा करा परंतु तुम्ही अडचणीमुळे जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये काहीही अणू नका उपवास केला आणि मांडणी नाही केली आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तुम्ही तुमच्या मुलींच्या घरी गेला सुनींच्या घरी गेला पाहुण्यांच्या घरी गेला तरी तिकडे जाऊन सेवा केली तरी सुद्धा चालेल पण सेवा महत्वाची आहे तसे तर कुठलाच महिना वाईट नसतो पौष महिना देखील वाईट नसतो त्यामुळे तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता देवी सर्व काही मानून घेते देवी फक्त आपली श्रद्धा भक्ती पाहत असते त्यामुळे तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता पौष महिन्यामध्ये उद्यापन केले तरीसुद्धा चालेल ही माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ